नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये दररोज किती करावा फिनिशरचा वापर, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये आता दररोज किती करावा फिनिशरचा वापर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं आपलं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपले मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये आता दररोज किती करावा फिनिशरचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनामध्ये फिनिशरचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा?
आणि फिनिशर म्हणजे असतंय तरी काय, या फिनिशर मध्ये असतंय तरी काय, या फिनिशरचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबडीला काय काय होणार फायदे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये फिनिशरचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि फिनिशरचा वापर केल्यानं काय काय होणार फायदे, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची आहेत. त्यासाठी ही पूरक माहिती देणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव की ज्याला कुक्कुटपालन करायचं आहे, ज्याला गावरान कुक्कुटपालनाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं आहे, त्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवासाठी नशीब पालटणारी संकल्पना घेऊन आलो आहे की आता Risingstar parbhani अंतर्गत आपण सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना, ज्याच्यामध्ये या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये असणाऱ्या चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव आता थेट आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला होऊ शकतो मित्रांनो या ठिकाणी जॉईन. आणि खास करून लक्षात घ्या की या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये फक्त महाराष्ट्रातीलच माझा असणारा कुक्कुटपालक बांधव नाही, तर या महाराष्ट्राच्या जवळपास लगत असणारा की ज्यांना मराठी कळते, जे Risingstar parbhaniशी जोडले गेलेले आहे, त्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना विनंती की मित्रांनो आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. ज्यामुळे मित्रांनो आता गावरान कुक्कुटपालनात हे मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा आपण कमावू शकता. ज्यांना मराठी कठीण जात आहे पण ज्यांना ट्रेनिंग पाहिजे त्यांच्यासाठी आणखीन एक आनंदाची वार्ता की मराठी समवेत आपण हिंदीमध्ये सुद्धा आहोत. आपलं हिंदीचं युट्यूब चॅनल इंडियन मुर्गी पालन अंतर्गत इथं सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना राबवण्यात येत आहे. म्हणजे महाराष्ट्रातील किंवा मराठी समजणारे व्ह्युअर्स हे Risingstar parbhaniला जोडले जाऊ शकतात आणि ज्यांना मराठी कळत नाही, हिंदी व इंग्रजी कळते, ते त्या ठिकाणी मित्रांनो इंडियन मुर्गी पालन सोबत जॉईन होऊ शकतात. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कशा पद्धतीने आपण मदत करणार, तर ही मदत असणारे उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ही मदत असणारे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत, ज्याच्यामध्ये कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी आपल्याला मदत केली जाणार, ज्याच्यामध्ये शेड कसा तयार करावा याची माहिती दिली जाणार, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड तयार करून दिला जाणार आणि या कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या कशा बसवायच्या याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कसं करायचं लसीकरण याचं मार्गदर्शन केलं जाईल. एवढं करून सुद्धा आपल्या कोंबडीवरती आणि पिल्लांवरती जर आजार आला तर त्या आजाराला रोखण्यासाठी कोणता औषधोपचार करायचा याची माहिती दिली जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या पाशी असणारी पिल्ले काढणारी जी मशीन आहे त्याच्या माध्यमातून निघणाऱ्या पिल्लांचं उत्पादन वाढवणं आणि जी काही पिल्लं तयार झाली आहेत मित्रांनो, या पिल्लांची ब्रुडिंग करणं, फिडिंग करणं, त्यांचं वॅक्सिनेशन करून त्यांना मोठं करण्यासाठी सहकार्य केलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या पाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा मदत केली जाते. मला सांगा, तुमचा कोणताही प्रश्न शिल्लक राहत नसेल तर या व्यवसायामध्ये शक्ती आहे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्याची. कारण आपले पूर्वज म्हणत होते की जर गावरान कोंबडी लाभली तर सोन्याचं अंड देते. मग लक्षात घ्या, त्यांचा अर्थ काय की गावरान कोंबडीच्या माध्यमातून उत्पादनाचा स्रोत जर लाभला तर गावरान कोंबडीच्या असणाऱ्या अंड्याचं वजन पस्तीस ते चाळीस ग्राम मानलं तर सत्तर हजार रुपयाचं सोनं चाळीस गुणिले सत्तर म्हणजे दोन लाख ऐंशी हजार रुपये. म्हणजे एक गावरान कोंबडी तिच्या हयातीमध्ये तुम्हाला अडीच ते तीन लाख रुपये कमावून देऊ शकते. आजवर समस्या होती की सर आम्हाला कोंबडीवर येणाऱ्या आजारांची भीती वाटत होते, परंतु मित्रांनो फक्त आजारच नव्हे तर कुक्कुटपालनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे रायझिंग स्टार परभणीचं ऑनलाईन ट्रेनिंग मित्रांनो. आणि ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये एकदा जॉईन झाले तर मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळतंय की ज्यामुळे तुमच्या मनात एकही शंका राहत नाही. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात ज्यांच्या मनात शंका राहत नाही तो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही वंचित राहू शकत नाही. या पद्धतीनं मित्रांनो या रायझिंग स्टार परभणीची ऑनलाईन ट्रेनिंग असते दर रविवारी संध्याकाळी सात वाजता. पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन, आठवडाभरात वातावरण कसं राहणार याची माहिती, सरते शेवटी प्रश्न उत्तर. इतर दिवशी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपले लखन सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून उत्तर विचारू शकतात. लक्षात घ्या मित्रांनो, प्रश्न विचारला ही उत्तरं मिळणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले, जे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आहेत त्यांनाच उत्तरं दिली जातात. ही अडचण आमची समजून घ्या, कारण तुम्ही आमचे व्ह्युअर्स आहात. ही गोष्ट जरी खरी असली तरी कॉल रेकॉर्डवर जातो. पेड प्रमोशन म्हणजे पेड हा ग्रुप असल्यामुळे ही अडचण आहे. आणि मला सांगा, अहो ज्या कोंबडीची किंमत पाचशे रुपये आहे त्या असणाऱ्या संपूर्ण विधीमध्ये जर आपण काही प्रमाणात खर्च केला तर अडचण डोक्याचा ताण तर निघून जाईल. कारण याच्यामध्ये जॉईन होण्याची प्रोसेस कशी आहे की तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, लखन सरांना कॉल करावा लागेल. कॉल करायचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
लखन सरांना कॉल केला की लखन सर काय म्हणतील, ठीक आहे तुम्हाला जॉईन करून घेतो, कारण तुम्ही म्हणणार आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. लखन सरांनी एवढी माहिती लखन सरांपाशी एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग हा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला मिळाला की यावर पाचशे रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट आपणास पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आल्यानंतर लखन सर तात्काळ तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतील आणि तुम्हाला सर्व सुविधा सुरू होतील. लक्षात घ्या मित्रांनो, नशीब पालटणारी संकल्पना आहे. लक्षात घ्या मित्रांनो, यामुळे तुमचा गेम चेंज होऊ शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला नॉलेज मिळते. अहो आज साधा डॉक्टर जरी बोलवला तर तो एकदा यायचे मित्रांनो हजार ते दीड हजार घेतो. मग आम्ही तर पाचशे रुपयामध्ये तुमच्यासोबत महिनाभर जोडले आहोत ना. आम्हाला ही जी फीस आहे आमच्यासाठी नाही पाहिजे हो, आमच्यासोबत जे काम करतात त्यांनाही उदरनिर्वाहाचं साधन पाहिजे. म्हणून मित्रांनो ही फीस आपल्याकडून घेतली जाते. आणि फीस भरली की आपल्याला वाटते चला आपण पेमेंट केले म्हणजे आपण प्रश्न विचारायला मोकळे आहोत. तर लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की अशी जी आहे ती ट्रेनिंगची संकल्पना कधीही कुणी लॉन्च केली नाही. जर तुम्हाला या ट्रेनिंगमध्ये जॉईन होऊन कमवायचा असेल मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल काय होता? फिनिशर. होय मित्रांनो, फिनिशर, की आपण गावरान कोंबड्यांना फिनिशर किती द्यायला पाहिजे दररोज. तर लक्षात घ्या, फिनिशर म्हणजे काय? फिनिशर म्हणजे अशा पद्धतीचा अन्न घटक की ज्यात फॅटचं प्रमाण जास्त असते. या फिनिशरचा वापर केल्यामुळे आपल्या कोंबडीचं वजन वाढत असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आपल्या कोंबडीचं वजन वाढण्यासाठी फिनिशरचा वापर हा केला जातो. पण फिनिशरचा वापर करण्यापूर्वी तुम्हाला खाद्याचे मुख्य प्रकार सांगतो. बघा, कुक्कुटपालनामध्ये जे खाद्य तुम्ही नाव ऐकले असतील, नंबर एक प्री स्टार्टर, नंबर दोन स्टार्टर, नंबर तीन फिनिशर, नंबर चार लेअर फीड. प्री स्टार्टर जवळपास एक ते तीस दिवसाच्या पिल्लांना दिलं जाते. स्टार्टर हे एक ते एक ते तीस दिवसाचे जे पिल्ले ते प्री स्टार्टर खातील व एकतीस ते जवळपास साठ ते पंच्याहत्तर दिवसाचे पिल्ले होईपर्यंत या ठिकाणी हे स्टार्टर खातील. त्यानंतरचा जो कालावधी येतो अडीच महिन्यापासून ते साडेचार महिन्याचा कालावधी, की ज्यावेळेस पिल्लांची ग्रोथ मोठ्या प्रमाणात होत असते, अशा परिस्थितीत पिल्लांना फॅट्स फॅट्सची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते. आपण जर त्यांना गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी हे टाकत राहिलो तर त्यांची जी ग्रोथ आहे, शारीरिक ग्रोथ होणार नाही मित्रांनो, अडचणी येऊ शकतात. म्हणून आपल्याला अडीच ते साडेचार महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी फिनिशरचा वापर करायचा आहे. फिनिशरचा वापर साधारणतः मोठ्या कोंबड्यांसाठी टाळावा, कारण मोठ्या कोंबड्या अंड्यावर आलेल्या असतात, तर त्यांचं अंडे उत्पादन वाढण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या लेअर फीडचा वापर करावा लागतो. म्हणजे एक ते तीस दिवसासाठी प्री स्टार्टर, तीस ते पंच्याहत्तर दिवसासाठी स्टार्टर, पंच्याहत्तर ते जवळपास एकशे पस्तीस दिवसासाठी फिनिशरचा वापर, एकशे पस्तीस दिवसानंतर फक्त लेअर फीडचा वापर करायचा आहे. तर फिनिशरचा वापर अडीच ते साडेचार महिन्याच्या दरम्यान म्हणजे या साठ दिवसामध्ये करत असताना फिनिशरचा वापर कसा व किती करायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण पिल्लांची भूक ही अडीच महिन्यापासून ते साडेचार महिन्यापर्यंत प्रत्येक दिवशी वाढत असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो की दहा किलो आपल्याकडे खाद्य आहे.
म्हणजे तुम्ही मका द्या, ज्वारी, गहू, तांदूळ, बाजरी काही पण देत असाल तर या खाद्यामध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी अडीच किलोपर्यंत फिनिशर मिसळायचं. म्हणजे दहा किलो खाद्यात अडीच किलो, वीस किलो खाद्यात पाच किलो, तीस किलो खाद्यात साडेसात किलो, चाळीस किलो खाद्यामध्ये दहा किलो, पन्नास किलो खाद्यामध्ये साडेबारा किलो आणि शंभर किलो खाद्यामध्ये म्हणजे एक क्विंटल खाद्यामध्ये पंचवीस किलो आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि एकदा तयार करून ठेवायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्या लहान पिल्लांचे जे की अडीच ते साडेचार महिन्याच्या दरम्यानचे त्यांचे फीडर भरून ठेवा, तुम्हाला पुन्हा पुन्हा काही करण्याची गरज नाही. या माध्यमातून एकीकडे निव्वळ फिनिशर दिले तर त्यांची काय होईल, चरबी मोठ्या प्रमाणात वाढेल. चरबी जर खूप जास्त वाढली आणि वयाच्या कमी असणाऱ्या या कालावधीमध्ये जर जास्त प्रमाणात वजन वाढलं तर त्याचा परिणाम अंडे उत्पादनावरती होऊ शकतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं की बाबा आपल्याला त्यांचं वजन पण वाढलं पाहिजे आणि आपल्या फार्मचा खाद्य खर्च पण वाढला नाही पाहिजे आणि व्यवस्थित ते साडेचार महिन्याच्या नंतर अंड्यावर पण आली पाहिजेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो की त्यांना जे फिनिशर आपण देणार आहोत तर या पद्धतीने द्यायचे. दहा किलो खाद्यामध्ये अडीच किलो, पन्नास किलो खाद्यामध्ये साडेबारा किलो, शंभर किलो खाद्यामध्ये पंचवीस किलो असं मिक्स करायचं आणि जेवढं खाद्य खातात दररोज तेवढं द्यायचं आहे. हे दिल्याने एकीकडे तर आपला खाद्य खर्च हा नियंत्रण राहणार, दुसरीकडे आपल्या असणाऱ्या पिल्लांना आवश्यक असणारे ग्रोथचे घटक मिळणार, त्यामुळे त्यांचं वजन वाढणार, पण वजन मर्यादेपेक्षा जास्त सुद्धा वाढणार नाही. या पद्धतीनं मित्रांनो अडीच ते साडेचार महिन्यामध्ये पिल्लांची ग्रोथ व्यवस्थित होते. ज्यावेळेस आपली पिल्लं साडेचार महिन्याची झाली आणि ती एकमेकासोबत क्रॉस करायला लागली त्या परिस्थितीमध्ये आपण फिनिशरचा वापर शंभर टक्के बंद करून तिथून पुढे लेअर फीडचा वापर करायला पाहिजे. लक्षात घ्या, फिनिशरचा वापर हा मोठ्या कोंबड्यांमध्ये अजिबात करायचा नाही, नाहीतर काय होईल की मोठ्या कोंबड्यांचं वजन वाढेल, एकदा वजन क्षमतेच्या बाहेर गेलं तर या कोंबडीच्या अंडे उत्पादनावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. म्हणून आपल्याला आपल्या कोंबडीचं वजन वाढवायचं असेल तर आपण नॉर्मल गोष्टीच करा. कोंबडीसाठी फिनिशरचा वापर करायचा नाही. फिनिशरचा वापर फक्त आपल्या फार्मवरील जी पिल्लं अडीच ते साडेचार महिन्याच्या दरम्यानची आहेत त्या पिल्लांसाठीच आपल्याला फिनिशरचा या ठिकाणी वापर करायचा आहे. मग मित्रांनो आपल्या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये फिनिशरचा वापर कधी आणि कसा करावा, फिनिशरचा वापर किती करावा व कशा पद्धतीने करावा, या प्रत्येक प्रश्नाचं मला वाटते आपल्याला उत्तर मिळालं असेल. तर मित्रांनो याच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये कंटिन्युअस देतो. या माहितीमुळे माझ्यासोबत जॉईन असलेला गावरान कुक्कुटपालक बांधव आज आरामशीर पद्धतीनं सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खरंच तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच तुम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर हा क्रमांक आहे लखन सरांचा. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे.
मग लखन सर काय करतील, तुम्हाला म्हणतील की तुम्ही काय करा, मग व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांक तुम्हाला मिळाला की याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानंतर तुमचं रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर तुम्हाला रायझिंग स्टार परभणी अंतर्गत वारंवार मार्गदर्शन मिळेल आणि आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायात प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, कळकळीची विनंती आहे की अशी संधी वारंवार मिळत नाही. आपली गरिबी हटवायची असेल, आपल्यालाही कोणत्या व्यवसायाचं मालक बनायचं असेल तर हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे. अहो एक फोन करून बघा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, पटलं तर जॉईन व्हा, नाही पटलं तर सोडून द्या, पण एकदा फोन करायला हरकत नाही. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट नशीब पालटणारा, लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणारा हा क्रमांक. याबरोबरच काही जणांचं म्हणणं आहे, सर आम्हाला गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे, पण आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही हो. मग मार्केटिंग होत नाही टेन्शन घेऊ नका. मार्केटिंगसाठी आपण काय केलेले मित्रांनो, या ठिकाणी छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत. या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे मित्रांनो. या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट पूर्ण तुम्ही नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुमची ही पूर्ण माहिती आल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगसाठी मोलाची मदत होईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण दररोज किती करावा फिनिशरचा वापर, काय आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं? जर मिळालं असेल तर मित्रांनो यस म्हणून कमेंट सेक्शनमध्ये टाका. काही प्रश्न इतर असतील तर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये आपण ही पण प्रश्न जर पाठवत राहिला तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानलं. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानायचा असाल तर कृपया चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.